तुळजापूरचे आमदार हे पालत्या पायाचे असून कायम चांगल्या कामामध्ये खीळ घालण्याचेच उद्योग करत आहेत, अशी घणाघाती टीका खासदार ओमराजे निंबाळकर यांनी पुन्हा एकदा आमदार राणा पाटील यांच्यावर केली आहे. धाराशिव जिल्ह्यातील विकास कामांना अचानक स्थगिती देण्यात आल्याच्या पार्श्वभूमीवर ओमराजे यांनी सरकारवर आणि राणा पाटील यांच्यावर नाराजी व्यक्त करत ठामपणे जबाबदार धरले आहे.
चे आमदार जे आहेत ना, ज्यावेळेस महाविकास आघाडीचं सरकार होतं आमचं 2.5 वर्ष, त्याही वेळेस ते आमदार होते. आम्ही केलं का हो असं? त्यावेळेस ते विरोधी पक्षात होते, आम्ही असं केलं का? आम्ही सापत्न पद्धतीची वागणूक दिली का? शेवटी लोकशाही मार्गाने एखादा माणूस लोकांनी त्या ठिकाणी निवडून दिला, त्यावेळेस तो लोकशाहीचा सन्मान करणं मला वाटतं आपली जबाबदारी आहे. आम्ही ती पार पाडली. 2.5 वर्षाच्या कालखंडामध्ये आम्ही असला खोडसाळपणा कधी केला नाही. कुणाच्या तरी कानात काहीतरी बोलायचं, कुठंतरी खीळ घालायचं, नेहमी सत्यानाशच आयुष्यभर ते आठवलेलं आहे. कारण ते माणूस म्हणतात बघा, एक पालत्या पायाचं म्हणतात ती प्रकार आहे, आयुष्यभर तेच केलेलं आहे. कायम खीळ घालायची, सकारात्मक गोष्ट, चांगली गोष्ट ही कधी आपल्याला दिसलीच नाही, आपल्याला करायचीच नाही. कायम खोड्या करायच्या, कायम खिळा घालायच्या, कायम लोकांना त्रास कसं होईल हे बघायचं. आता एक लक्षात घ्या, आमची त्या ठिकाणी जिल्हा नियोजन समितीची कामं आणली, कुठल्या आमदाराला, कुठल्या खासदाराला, कुठल्या पालकमंत्र्याला, कुठल्या मंत्र्याला, कुठल्या मुख्यमंत्र्याला कुणाला त्रास आहे का हो? त्रास कुणाला आहे? सामान्य लोकाला आहे. मग आपण हे नेमकं कशासाठी करतोय ह्याचं आत्मचिंतन आपण स्वतः लोकप्रतिनिधी म्हणून करणं अपेक्षित आहे. आणि परत एकदा सांगतो की हा
Gtv Marathi Maharashtra प्रतिनिधी विशाल देशमुख.